Shri Swami Samarth मंडळ मातोश्री नगर नेरळ यांच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थ जयंती महोत्सव दोन हजार चोवीस साजरा करण्यात आला. यावेळी जुने मंडळ असलेल्या नेरळ मातोश्रीनगर इथे सेवा मंडळाच्या माध्यमातून भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात सकाळी पादुका आणि प्रतिमा पूजन, दुपारी स्वामी आरती आणि नामजप, तर संध्याकाळी स्वामी आरती आणि महाआरती असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यासह भजन आणि सुमधुर भक्तिगीतांचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. दरम्यान मंडळाचं यंदाचं चोवीसावं वर्ष होतं. तर श्री स्वामी समर्थ यांचा भक्तवर्ग मोठा असल्याने नेरळमध्ये सर्वत्र स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आल्याचं चित्र होतं.
नमो सद्गुरु निर्गुणा.